कारण बरेचसे कीर्तनकार महाराष्ट्रात कान्याकोपऱ्यात आपल्या एरियाचं नाव उमेश महाराज, संतोष महाराज यातले बरेचसे असे गायनाचार्य आहेत. का हो कुठं आहे मोरजाडी, का हो कुठं आहे मोरगाव? निमकर्द्याच्या जवळ आहे. नाही, मोरझाडीचं निमकर्द्याचंच गाव नाही, निमकर्द्याचं सुद्धा नाव झालेलं आहे. नाही, कारण एरिया सांगावं लागते. आज माझ्या ही वाट्याला सेवा आली, एवढ्या संत महंतांच्या भेटी झाल्या ते आमचे कोकाटे भाऊ, अनंता भाऊ कोकाटे यांच्यामुळे. कोकाटे भाऊ, मी पहिलेच अनंता भाऊले सांगत जाऊ की पॉम्पलेट छापा, फक्त Vitthal Maharaj टाका, फुकट टाकू नका. फुकटची किंमत लोकांना काहीच नाही. हं? फक्त फुकट टाकल्यामुळे हे एवढी मोठी जागा कमी आहे. हा, भगवंताचं नाम कसं आहे? नाम फुकाचे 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 हो देवा देवा पंढरी रायाचे, नाम फुकाचे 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 हो. काही तिकीट आहे महाराज तटी उमेश महाराज? मग जटी तिकीट असते तर तिथं हे पडदे काढावे लागतात. कारण का? आवडे देवासी ऐसा तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आणि एकदा का आपल्याला याची जर आवड जर लागली तर मग तो भगवान परमात्मा काय करतो, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. नवे नवे तर भगवंत वैकुंठ सोडत नाही. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. अष्टादश संतांचं काम कोण्या प्रकारे भगवंतानं वैकुंठ सोडलं ते केलं आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. चोखोबाची बहीण झाला सारंगधरू. बाळंतपण करणे एवढं का सोपी आहे का? इकडल्या दोन नंबरच्या वार्डातल्या महिला मंडळाला विचारा. जर भगवंतानं ज्या व्यक्तीचं चोखोबाच्या पत्नीचं अठ्ठावीस दिवस बाळंतपण केलं नवे नवे, तर विठू दामाजी पंतासाठी विठू महार झाले. जशी जशी भगवंताला ज्या ज्या वेळेला जशी जशी भक्ताला जरूरत पडली, पण त्याला भक्तही त्या काळात तसेच होते. कसे होते भक्त? भक्त ऐसे दाना गेले आशा पाश. कारण गृहम माझी सप्तपाश अमदारा स्वजन पाशा आशा पाशा सातवा, या सप्तपाशामध्ये आपण सर्वजण गुरफटलेला आहोत. आता सर्वजण कीर्तनाला बसलेले दिसून राहिले महाराज, पण देहान आहेत की मनान आहेत? हं? देहान. मन इतकं चंचल आहे महाराज, आली काही जण धरून फिरून नाही. मन चंचल चपळ संसारा येणे नाही. आणि ज्यानं मन आणि देह हा एका स्थितीमध्ये ठेवला आणि त्यानंच भगवंताला आपलंसं केलं. हरिपाठातही सांगितलं, रामकृष्ण ध्यानी रामकृष्ण मनी. याच्या ध्यानात आणि मनात एकदा परमार्थ जर झाला की वैकुंठ भुवनी घर केले. पण याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला अभंगाच्या पहिल्या चरणात?
नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी.
महाराज म्हणतात की नामाची महती, कारण नाम प्रकरणातला नाम घेण्यासाठी एक विशिष्ट प्रणाली लागणार आहे. मग महाराज आम्ही रिकामे नाही, आम्हाला कामधंदा आहे, शेतातले काम, आपण सर्वजण शेतकरीच आहोत.